स्वतः लिहिलेली कविता म्हणत आहे. काय सांगू आई. काय सांगू आई तुला मी अभ्यास केला लई. काय सांगू तुला आई मी अभ्यास केला लई. शाळेत रोज रोज गेलो सरांकडे लक्षच दिले नाही. शाळेत रोज रोज गेलो सरांकडे लक्षच दिले नाही. पुस्तके सारे घेऊन the less कधी उघडून वाचलो नाही. पुस्तके सारे घेऊन the less कधी उघडून वाचलो नाही. ओझे वाहिले पाठीवरती प्रश्न उत्तरे कळलेच नाही. ओझे वाहिले पाठीवरती प्रश्न उत्तरे कळलेच नाही. स्वतंत्र रूम दिलीस अभ्यासाला मला बघणारे कोणीच नाही. स्वतंत्र रूम दिलीस अभ्यासाला मला बघणारे कोणीच नाही. क्लासेसला येरझाऱ्या घातल्या खूप थकून भागून गेलो आई. क्लासेसला येरझाऱ्या घातल्या खूप थकून भागून गेलो आई. तू तुझ्या मोबाईलमध्ये व्यस्त माझ्याकडे लक्षच दिले नाही. तू तुझ्या मोबाईलमध्ये व्यस्त माझ्याकडे लक्षच दिले नाही. दप्तर उशाला घेऊन झोपलं मग मला जागच आली नाही. दप्तर उशाला घेऊन झोपलो मग मला जागच आली नाही. सकाळी उठून आवरून शाळेत टुकार मित्र भेटले वर्गात गेलो नाही. सकाळी उठून आवरून शाळेत टुकार मित्र भेटले वर्गात गेलो नाही. बाबांचे तर ऑफिसच नेहमी माझ्यासाठी कधी वेळच नाही. बाबांचे तर ऑफिसच नेहमी माझ्यासाठी कधी वेळच नाही. पाहिजे ते माग तुला तू मला आहे घाई. पाहिजे ते माग तुला तू मला आहे घाई. बाबांचे बोलणे ऐकून मन नाराज होई. बाबांचे बोलणे ऐकून मन नाराज होई. कधी मांडीवर घेऊन हात फिरवत जाई. कधी मांडीवर घेऊन हात फिरवत जाई. अभ्यास करीन मी मला खूप आनंद होई. अभ्यास करीन मी मला खूप आनंद होई. पॉकेट मनी देतेस रोज खूप मज्जा येई. पाकिट मनी देतेस रोज खूप मज्जा येई. मित्र मागे पुढे करता मला आनंद होई. मित्र मागे पुढे करता मला आनंद होई.
परीक्षेत पेपर छान सोडवला होता आई, परीक्षेत पेपर छान सोडवला होता आई, तरीही मला मार्क का बरे पडले नाही, तरीही मला मार्क का बरे पडले नाही. काय सांगू आई तुला मी अभ्यास केला लई, काय सांगू आई तुला मी अभ्यास केला लई. माझी कविता आवडली असेल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.